नमस्कार शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे मित्रांनो PM किसान सन्मान निधीच्या 22व्या हप्त्यासंदर्भात. या हप्ते निगडीत खूप साऱ्या अपडेट येत आहेत आणि खूप साऱ्या अपडेट येतसुद्धा राहणार आहेत. परंतु PM किसान सन्मान निधीचा 22वा हप्ता कधी मिळणार आहे हा शेतकऱ्यांना एक प्रश्न पडलेला आहे. शेतकऱ्यांनी आपल्याला कमेंटद्वारे या प्रश्नांना म्हणजे मला सांगितलं की बा सांगा तुम्ही की 22वा हप्ता कधी मिळणार आहे. मागेसुद्धा 21व्या हप्त्यानंतर मी अचूक अंदाज तुम्हाला सांगितला होता की या तारखेला PMचा 21वा हप्ता मिळणार आहे आणि खूप साऱ्या शेतकऱ्या त्यावरती भरोसासुद्धा बसत नव्हता. परंतु जेव्हा 21वा हप्ता खात्यामध्ये जाहीर झाला तेव्हा शेतकऱ्यांना समजलं की मी सांगितलेली माहिती एकदम खरी होती. आता तुम्हाला हेच माहिती सांगतो की PM किसान सन्मान निधीचा 22वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा कधी होणार आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशा अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती मिळत राहतात मित्रांनो. <coughs> चला तर आपण पाहूया मित्रांनो की PM किसान सन्मान निधीचा जो 22वा हप्ता तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जाहीर होणार आहे. थोडं मित्रांनो इच्छित होत आहे, परंतु आपण आपल्या कंटेंटवर महत्त्वाचं देऊया. तर आपण पाहिलं की PM किसानचा 21वा हप्ता मागील काही दिवस झाले, जवळपास 1 ते 1.5 महिना कंप्लीट झालेला आहे PM किसानचा 21वा हप्ता मिळून. आणि याचा जो टाईम पिरियड असतो तो 4 महिन्याचा असतो मित्रांनो. तर तिथून जर आपण समोर पाहिलं तर टेक्निकली शासकीय GRच्या वृत्त्या तर फेब्रुवारीच्या एंडिंगमध्ये म्हणजे मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये PM किसान सन्मान निधीचा 22वा हप्ता येणं अनिवार्य आहे. परंतु एक बातमी राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होत आहे की PM किसानचा 22वा हप्ता 26 जानेवारीच्या निमित्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लाल किल्ल्यावरून जाहीर होणार आहे. ही बातमी तुम्ही सुद्धा ऐकलेली असेल मित्रांनो. ही बातमी माझ्यापर्यंत सुद्धा पोहोचली की लाल किल्ल्यावर 26 जानेवारी रोजी जो भाषण होणार आहे त्या अंतर्गत हा 22वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु या गोष्टीत किती सत्यता आहे मित्रांनो हे तुम्हाला माहीत आहे का? तर तुम्हाला सांगतो की ही जी गोष्ट आहे ना ही पूर्णतः खोटी नाही आहे आणि पूर्णतः खरी नाही आहे. तर 22वा हप्ता मिळणार आहे, परंतु तो आपल्या महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना नाही मिळणार आहे. तो फक्त पंजाब, जम्मू काश्मीर, लडाख आणि एक राज्य आहे मित्रांनो झारखंड आहे का कोणतं तरी आहे मला माहीत नाही, असे 4 राज्य आहेत की ज्या 4 राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं अतिवृष्टी संदर्भात आणि त्यांना तो PMचा 21वा हप्ता हा ॲडव्हान्स देण्यात आलेला होता आणि त्यांनाच 22वा हप्तासुद्धा आता देण्यात येणार आहे मित्रांनो. ही बातमी आहे मित्रांनो खरी बातमी पूर्णतः सांगितल्या जात नाही आहे, तोडून मोडून आपल्या पुढे मांडल्या जात आहे. तर अशा प्रकारची बातमी आहे आणि ही सुद्धा खरं नाही आहे मित्रांनो की या 4 राज्यांना मिळणार त्याची गॅरंटी आहे म्हणून एक बातमी फक्त मित्रांनो व्हायरल होत आहे. या 4 राज्यांना मिळणारही याची काही गॅरंटी नाही आहे. म्हणून तुम्हाला सांगतो की आपला हप्ता आपला मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये मिळून जाणार आहे. आणि खूप सारे शेतकरी म्हणतात की नमोचा 8वा हप्ता कधी जाहीर होणार आहे त्याची अपडेट सांगा. तर तुम्हाला सांगतो की ऑफिशियली नमोचा अंतर्गत अजून कोणत्याही GR आलेला नाही आहे. लाडक्या बहीण अंतर्गत पैसे वितरित झालेले आहेत. लवकरच तुमच्या खात्यामध्ये सुद्धा नमोचे पैसे जमा होणार आहेत, कारण की राज्य सरकारची जे वाटप योजना आहे, यंत्रणा असतो मित्रांनो, ते पुन्हा एकदा चालू झालेली आहे. या अंतर्गत एका योजनेचे पैसे सर्वात प्रथम वितरित करण्यात आलेले आहेत आणि आता आपली नमोचे पैसेसुद्धा वितरित करण्यात येणार आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.